नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी भिंतीवरचे शिल्प म्हणजे राजमुद्रा आणि शिवाजी महाराज वन साईड असं दाखवणार आहे. मूर्ती, भिंतीवरचे शिल्प साच्यामधनं कसे काढायचे हे दाखवणार आहे आणि पुढच्या वेळेमध्ये रंगायचे कसे हे दाखवणार आहे. आता चला आपण बनवायला घेऊ. साचा आणि रबर, राजमुद्रा. आता आपण डब्यामध्ये पाणी घेतलं, परत पाणी घेतलं, मी लागेल तेवढंच पाणी घ्यायचं. आता प्लॅस्टर घेतलं, कोणाचं प्लॅस्टर घेतलं. मिक्स करतोय आता प्लॅस्टर, एक जीव करायचं आहे प्लॅस्टर, हळूहळू मिक्स होईल. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम ठेवायचं प्लॅस्टर, म्हणजे सुकायला लवकर सुकते मूर्ती. आता प्लॅस्टर ओततोय आहे साच्यामध्ये, ओतून झालं आहे. एका साईडला जास्त आणि एका साईडला कमी, कारण साच्याचा भाग म्हणजे साच्याचा भाग खाली वरती आहे, तर आपण तिथं सुरी लावणार आहे खाली वरच्या साईडला. आता बरोबर झालं आहे, तर इकडं पसरून घेतो प्लॅस्टर. आता हात धुवून घेतो. आता सुकायला ठेवणार. हुक लावलं आहे, हुक लावायचं कारण की टांगता यायला पाहिजे. अशा पद्धतीने प्लॅस्टर सुकत आहे, सुकून झालं आहे प्लॅस्टर. आता साच्यामधनं मूर्ती काढायची आहे. भाग काढून घेतला, आता रबर काढतो. अशा प्रकारे रबर काढले, पाण्यात भिजत ठेवायचा दुसऱ्या मूर्ती काढण्यासाठी. आता आपण बघू शकतो की अशा प्रकारे मूर्ती झाली आहे. भिंतीवर टांगल्यावर अशी दिसते. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इन्स्टावर असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा.